नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज हे बघा एवढे खडे मसाले घेतले मी, तर याची पासून आहे ना आपल्याला pav bhaji masala बनवायचा आहे. तर चला कशा पद्धतीने मी pav bhaji masala बनवते आणि तोही घरच्या घरी एकदम मार्केटसारखा pav bhaji masala आपण घरच्या घरी कशा पद्धतीने बनवतो ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर त्यासाठी ना मी सर्व साहित्य घेतलं आहे. तर इथे आहे ना मी बेडगी मिरची घेतलेली आहे, तेजपान घेतले, आमचूर पावडर घेतली, जे पॉकेटमध्ये आहे ना ती आमचूर पावडर आहे. त्यानंतर आहे ना धनं घेतलेले आहे, जिरे आहे, दालचिनी आहे, बडीशेप आहे, हिरवी विलायची आहे, जायपत्री आहे, मिरे आहे, लवंग आहे, बडीशोप आहे, काळं मीठ आहे. तर अशा पद्धतीने आहे ना मी मसाले घेतले. तर सुरुवातीला आहे ना आपण धनं भाजून घेऊ आणि यामध्ये ना कोणत्याही प्रकारे तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. सर्व मसाले ना हे कोरडे भाजून घ्यायचे. धनं बी एकसारखं एकसारखं हलवत आहे ना कोरडे भाजायचे कलर बदलेपर्यंत आणि वास छान येतो त्यांचं भाजल्यानंतर. तर ओळखायचं का आपले धनं भाजून झाले. अशा पद्धतीने ना कोरडेच धनं पण वास येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आणि एकसारखं हलवत राहायचे म्हणजे आपले धने ना डागणार नाही म्हणून. तर चला धने भाजून झाले, काढून घेते. त्यानंतर जिरे टाकते. जिरेची पण प्रोसेस तीच, आपण ज्या प्रकारे धनं भाजले ना त्याच प्रकारे आपण जिरे भाजून घ्यायचे. तर जिरेची क्वांटिटी ना थोडीशी जास्त असते. तर बघा अशा प्रकारे ना जिरे भाजून घेतले. त्यानंतर शहाजिरे घेऊ आपण. शहाजिरे पण चांगले भाजून घ्यायचे, त्याला पण तेल अजिबात वापरायचं नाही आहे. त्यानंतर दालचिनी, दालचिनी पण असेच कोरडेच भाजायची आहे. प्रत्येक खडा मसाला हा कोरडाच भाजून घ्यायचा आहे, तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही. यामध्ये विलायची भाजली आपण, ही ना हिरवी विलायची आहे ती भाजून घ्यायची. त्याच्यानंतर जायपत्री, जायपत्री पण अशी मस्त वास येईपर्यंत भाजायची आहे, तर ती काढून घेतली. त्यानंतर मिरे भाजायचे, मिरे पण चांगले भाजून घ्यायचे आपल्याला. तर मिरे भाजून झाले. त्यानंतर लवंग, प्रत्येक मसाला असा एकसारखा एकसारखा हलवायचा आहे, त्याने ना आपले मसाले करपती नाही. आणि आता आहे ना तेजपान भाजून घेऊ. तेजपान पण कोरडंच भाजायचं आहे. आता आहे ना आपण तेजपान भाजून घेऊ, पण तेजपान आहे ना हे जास्त नाही भाजायचं आहे, काहीतरी थोडंसं हलकंसं गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं. नाहीतर आहे ना जास्त जर भाजलं ना आपल्या सगळ्या मसाल्याचा आहे ना सुगंध निघून जाईल आणि करपट करपट असा मसाला लागला आपला. त्यामुळे ना तो जास्त नाही भाजायचा, हलकासा गरम करायचा आहे. त्यानंतर बडीशोप, बडीशोपसुद्धा हलकीशी गरम होऊ द्यायची आहे. तिचा वास आहे ना सुगंध येतो, त्यामुळे ती काढून घ्यायची लगेच, आणि नाहीतर ती पण करपती लवकर. आणि आता ही बेडगी मिरची, तर आता ही बेडगी मिरची आहे ना जर उन्हाला जर लावलेली असली ना तुम्ही तर अजिबात भाजायची नाही.
जर उन्हाला लावेल जर नसली ना तरच मग हलकीशी भाजून घ्यायची आहे, ती पण जास्त काळी नाही करायची. जास्त जर काळी केली ना तर आपला मसाला काळा होतो, म्हणून आहे ना जास्त काही भाजायची नाही, हलकीशी गरम होऊ द्यायची आहे. तर हाताने बघायची मोडते का काय, हे बघा अशा प्रकारे. तर आपली मिरची ना ही भाजून झाली आहे, आता आपण काढून घ्यायची. याला पण मिरचीला पण तेल बिल काहीच टाकायचं नाही आहे. आणि आता सर्व मसाले आपण एकत्र केले ना हे चांगले थंड होऊ देऊ आणि उचटणीच्या साहाय्याने असे खालवर खालवर करत राहायचे, म्हणजे लवकर थंड होतील. तर बघा अशा पद्धतीने हा एवढा मसाला आहे ना 900 ग्रॅम मसाला भरतो, 1 किलोला आहे ना 10 ग्रॅम कमी. तर मसाल्याचा आहे ना भाजल्यानंतरच मस्त असं सुगंध येतोय. तर थोडंसं अजून थंड होऊ देऊ आपण. तर बघा मस्त असा मसाला थंड होतोय. इकडं काळा मीठ राहिलेलं आहे. आता हे काळा मीठ आहे ना आपण अगोदर मिक्सरमधून काढून घेऊ, म्हणजे त्याचे खडे असताना थोडेसे ते बारीक होतात. तर चला आता मिक्सरमधून काढून घेऊ हे बारीक काळं मीठ बारीक करायची आपल्या मिठावानी पावडर त्याचीवाली. तर 2 मिनिटात होती. तर बघा मस्त अशी पावडर झाली. आता आपण ह्याच मिठामध्ये ना मिरच्या आणि तेजपान टाकून घेऊ. तर मिरची ना म्हणजे ती जाड कातडं असतं ना ती लवकर बारीक नाही होत, त्यामुळे ना मिरची अगोदर काढून घ्यायची. तर मिरचीचे ना असे तुकडे करून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे, कारण मिरची लांब असते ना त्यामुळे ना ती व्यवस्थित बसल्या जात नाही, म्हणून मिरचीचे तुकडे करून आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. आणि थोडी थोडीच घ्यायची, जास्त काही घ्यायची नाही, कारण मग जास्त जर घेतली तर मग मिक्सरवर असं लोड येतो आणि बारीक होत नाही चांगली आणि जाडच राहते ती, त्यामुळं. आणि अगोदर आपण मीठ दळलेलं आहे ना त्यामुळं मिरची पावडर आहे ना एकदम बारीक होईल. तर या बघा अशा पद्धतीने ना आपली मिरची पावडर होती. तर आता सर्व मसाला आहे ना अशाच प्रकारे ना आपण दळून घेऊ. सुरुवातीला आहे ना मिरची आणि तेजपान दळून घेऊ आणि बाकीचा मसाला धने वगैरे आहे ना ते नंतर दळू, कारण तेजपान मिरची ना जास्त लांब लांब असते ना मग ती त्याच्यामुळे ना ती अगोदर दळून घ्यायची आणि त्याच्यानंतर बाकीचा मसाला दळायचा. तर हे बघा अशा प्रकारे. तर चला आता आपण हा मसाला पण आता मिक्सरमधून काढून घेऊ. काय होतं माहिती आहे का, काही वेळेस आहे ना थोडासा जाडसर मसाला येऊन जातो, कारण लाईटाचा प्रॉब्लेम असल्यामुळं. त्यामुळं आहे ना आपण चाळणी मारून घ्यायची मसाल्याला, म्हणजे थोडंसं जर जाडसर वर राहिलं ना तर ते डबल टाकता येतं. तर आता आपण आहे ना हा सर्व मसाला आहे ना मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आणि हा सर्व मसाला बारीक केला का यामध्ये आमसूर पावडर टाकायची, नंतर तेवढीच एक राहती ते टाकून आणि परत मिक्स करून घ्यायचा. तर आता आहे ना एवढा मसाला मी दळून घेते. आणि तुम्हाला खरं सांगू का, ही एकदम अप्रतिम असा मसाला तयार होतो. आपण जो बाजारातून pav bhaji masala आणतो ना त्याच प्रकारे याची टेस्ट असते, खूप छान लागतो. तुम्ही नक्की हा मसाला एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा का हा मसाला कसा झाला आहे ते. तर आता सर्व मसाला दळून झाला आहे. आता आपण आहे ना आमसूर पावडर टाकू त्यामध्ये, आमचूर पावडर. आणि ही पावडर आहे ना 60 ग्रॅम घेतली मी, 40 ग्रॅम घेतली आहे. 20 ग्रॅम एक पॉकेट 20 ग्रॅमचं आहे, तर 40 ग्रॅम घेतली. ही बाजारामध्ये तुम्हाला कुठं पण उपलब्ध असेल, कोणत्या बी स्टोअरमध्ये भेटते. तर चला आता आहे ना एक काचेची बरणी घेऊ आपण एकदम कोरडी आणि त्यामध्ये ना हा मसाला भरून ठेवू. आपल्याला कमीत कमी वर्षभर टिकतो हा मसाला. चांगल्या व्यवस्थित जर आपला हाताळला ना तर वर्षभर टिकतो. नक्की करून बघा. आणि आता आहे ना व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा मसाला तुम्ही नक्की करून बघा. तर चला, कोणी जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि नक्कीच pav bhaji masala करून आणि पावभाजी बनवून बघा. तर चला, आणि मला कमेंट करून नक्की सांगा का pav bhaji masala कसा झाला ते. तर चला आता मी हे सर्व मिक्स करून घेते आणि एका काचाच्या बरणीमध्ये हा मसाला स्टोअर करून ठेवते. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.